seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की जे बंगालच्या उपसागरामध्ये किंवा पश्चिम बंगालवर तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आहे, हे हळूहळू आता महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या दिशेने सरकू लागलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये किंवा मराठवाडा भागामध्ये सध्या वातावरण बदललं आहे. आपण बघतो या भागामध्ये मान्सून ट्रफ असून याच भागात सध्या पावसाळी वातावरण आहे. थोडा कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या विदर्भ भागातून पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार जवळपास 59.56% एवढा पाणीसाठा आता 7 तलावांमध्ये झाला आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत हा अधिक आहे. स्कायमेटच्या अंदाजाने आपण सुरुवात करूयात. स्कायमेट आता आज मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज देतोय आणि कोकण किनारपट्टीला देखील मध्यम पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. स्कायमेटनुसार 8 तारखेला देखील विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली असून उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी हलक्या स्वरूपात तर कोकणात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. स्कायमेटनुसार 9 तारखेला विदर्भातील पावसाचा जोर कमी होऊ लागेल. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात, उत्तर मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता कायम आहे. 10 तारखेला देखील आपण बघतो की कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भात हलका ते मध्यम पावसाचं वातावरण राहणार आहे. तीच परिस्थिती 11 तारखेला दाखवण्यात आली आहे. परिस्थितीत सुधारणा पुन्हा एकदा 12 तारखेपासून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला पुन्हा एकदा दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे आणि बंगालच्या उपसागरातही वातावरण मध्यावर बदलत असल्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात संपूर्णपणे पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. त्यामुळे महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 14 तारखेनंतर वाढण्याचे संकेत आहेत. 7 तारखेला GFS मॉडेलनुसार विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील पूर्वेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता वाढली आहे. विदर्भ मराठवाड्यात 8 तारखेलाही जोरदार पाऊस राहील. पूर्व विदर्भात कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने विदर्भात कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडून देखील याचा परिणाम होईल. उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणातही पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. याचा 10 तारखेलाही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, कोकण असा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.
11 तारखेपासून थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं कमी होण्याचे संकेत आहेत. 15 तारखेपासूनच पुन्हा वातावरणात बदल होईल असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. परंतु 11 तारखेपासून पुढे थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी राहू शकतं असा एक GFS मॉडेलचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आत्ता सध्या आणि आज विदर्भात मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव राहील, मराठवाड्यात प्रभाव राहील, मध्य महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यात प्रभाव राहण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव वाढेल. 8 तारखेलाही कमी दाबाचा प्रभाव विदर्भात राहण्याची शक्यता कायम आहे. 9 तारखेला देखील या मॉडेलने विदर्भात कमी दाबाचा प्रभाव सातत्याने राहण्याची शक्यता असून मराठवाड्याच्या काही भागात त्याचा प्रभाव दाखवला आहे. 10 तारखेला मात्र हे वातावरण विदर्भापुरतं मर्यादित राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने देखील 11 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत दिले आहेत. मात्र 13-14 तारखेपासूनच पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत देखील दिले आहेत. ECMWF मॉडेलचा या व्हर्जननुसार देखील आपण जर धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रात कमी दाब राहील का, हा जो आपला प्रश्न आहे आणि याचा परिणाम काय जाणवतोय, तर पुढील 2-3 दिवसामध्ये विदर्भात पावसाळी परिस्थिती वाढणार हे निश्चित आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागातही पावसाळी परिस्थिती राहील आणि खास करून आपण हेही बघतो आहोत की केरळपासून कोकणाच्या अगदी मुंबईपर्यंत पावसाळी परिस्थिती वाढते. शिवाय आपण असे बघतो की पुढे पुढे दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी प्रमाण वाढत जाणार आहे. दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातही पावसाचं प्रमाण पुढे वाढत जाईल. आपण बघतो सध्या पश्चिम बंगालच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. हळूहळू हे मध्य भारताकडे सरकतंय. आज उद्या त्याचा थोडा प्रभाव मध्य भारत म्हणजे या ठिकाणी ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, विदर्भ आणि मध्य प्रदेश असा वाढण्याची शक्यता आहे. जसं हे भूभागावर येईल तसा याचा प्रभाव कमी होत असतो, परंतु कधीकधी हे थोडं उत्तरेकडूनच मध्य प्रदेशकडे सरकत असतं. त्यामुळे नेमकी महाराष्ट्रावर त्याचा किती परिणाम होईल हे मात्र आपल्याला सातत्याने अपडेट बघावी लागणार आहे.
आपण एक बाब महत्त्वाची आहे आपल्यासाठी की आपण पश्चिम बंगालवर कमी दाब तयार होताना बघितलेले आहे, परंतु 21 तारखेला आपल्याला भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होताना बघतो आहोत आपण. आणि अशा पद्धतीने जेव्हा कमी दाब तयार व्हायला लागतील तेव्हा मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत निर्माण होतात. कारण जेव्हा भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होतात आणि ते भारतावर सरकतात तेव्हा त्याचा परिणाम हा ओरिसा, तेलंगणा आणि महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात असा निर्माण होतो आणि त्यामुळे हे संकेत आले आहेत. मी प्रत्येक अपडेटमध्ये ही बाब सांगायचा प्रयत्न केला आहे की वातावरण बदलत आहे. विदर्भात दाखवला जाणारा कमी दाब हा कधी मध्य प्रदेशवर, कधी विदर्भामध्ये, कधी मराठवाड्यावर असं दाखवलं जातोय वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून. आणि असं स्पष्ट होतंय की विदर्भात अतिवृष्टीची शक्यता वाढते आहे, कोकणातही दक्षिण भागामध्ये पाऊस वाढणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात जे पावसाची घट होती ती भरून निघणार आहे. त्यामुळे आता लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर व नांदेड, परभणी, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागात जो पाऊस कमी आहे किंवा सांगली आणि सातारा, पुण्याच्या पूर्व भागात जो पाऊस कमी आहे त्या ठिकाणी पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज मला लातूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता दिसते. आपण बघतो की विदर्भामध्ये आज मुसळधार पाऊस काही विभागात होण्याची शक्यता आहे. शिवाय आपण मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची संकेत बघतो. विदर्भात फार काळ हा कमी दाबाचा प्रभाव राहील असं दिसतंय. 8 तारखेला देखील या कमी दाबाच्या प्रभावामुळे आणि या कमी दाबाकडे जात असलेल्या अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, अगदी पुणे आणि नाशिकच्याही भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि विदर्भातील किंवा मराठवाड्याच्या पूर्व भागातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा याचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो कमी दाब तसा बऱ्याच झारखंड वगैरे साईडला आहे, परंतु जे बाष्पयुक्त वारे या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून खेचले जात आहेत त्यामुळे हे वातावरण महाराष्ट्रात बऱ्याच भागात तयार होत आहे. साधारण 10 तारखेनंतर याचा प्रभाव काही अंशाने कमी होणार आहे आणि पाऊस हा उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी कमी होईल, मात्र दक्षिणेकडे पाऊस वाढणार आहे. साधारण हवामानात हा बदल 13 तारखेपासून सुरू होईल. 14 तारखेलाही आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पश्चिम दक्षिण कोकण या भागातही वातावरण बदलेल. हा वातावरणीय बदल 15 तारखेलाही जाणवेल. हा वातावरणीय बदल 16 तारखेलाही जाणवणार आहे. वातावरणीय बदल 17 तारखेलाही आहे. हा जो बदल होतोय की म्हणजे उत्तरेकडील पाऊस आता दक्षिणेकडे प्रभावित होणार आहे, तर हे वातावरण आपल्याला 18 तारखेपासून अधिक प्रभावी होताना दिसेल. 19 तारखेला याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात राहणार. 20 तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र मराठवाडा, विदर्भ असं राहणार आहे. 21 तारखेला देखील वातावरण वेगळं असणार आहे. त्यामुळे जरी आपण आता पाऊस कमी आहे बऱ्याच विभागात ते बघतोय, तो वातावरण आपल्याला आता बदलताना दिसणार आहे आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे. विदर्भातही पाऊस सातत्याने राहणार आहे, कोकणातही सातत्याने पाऊस राहणार आहे. आणि साधारण 21 तारखेला आपण एक बदल बघतो की विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.